जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, अलीकडेच प्रकाशित केअर एज स्टेट रँकिंग 2025 मध्ये मोठ्या राज्यांच्या गटात कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच या रँकिंगमध्ये मोठ्या राज्यांच्या गटात आपल्या महाराष्ट्रानं पहिलं स्थान पटकावलं आहे. बरं, ही नेमकी रँकिंग काय आहे? तर या अहवालात भारतातील राज्यांचे आर्थिक, सामाजिक, पर्यावरणीय आणि प्रशासकीय कामगिरीच्या आधारे मूल्यांकन करण्यात येते व अशा प्रकारच्या या रँकिंगची ही दुसरी आवृत्ती आहे. मित्रांनो, या रँकिंगमध्ये आपल्या महाराष्ट्राला ओव्हरऑल 56.5 गुण देण्यात आले असून 56.5 गुणासह आपलं महाराष्ट्र यात पहिल्या क्रमांकावर आहे. तसेच यात दुसऱ्या क्रमांकावर 52.4 गुणासह गुजरात आहे, तिसऱ्यावर कर्नाटक, चौथ्यावर तेलंगणा, तर पाचव्या क्रमांकावर तामिळनाडू हे राज्य आहे. आणि मित्रांनो, या रँकिंगमधील लहान, डोंगराळ आणि ईशान्येकडील राज्य या गटात गोवा हे राज्य 62.1 गुणासह पहिल्या क्रमांकावर आहे. त्यानंतर उत्तराखंड 48.2 गुणासह दुसऱ्या, सिक्कीम तिसऱ्या, हिमाचल प्रदेश चौथ्या, तर आसाम हे राज्य यात पाचव्या क्रमांकावर आहे. या रँकिंगमध्ये एकूण 7 स्तंभांचा अभ्यास करण्यात आला आहे. यातील हे जे आर्थिक विकास स्तंभ आहे यात आपलं महाराष्ट्र अव्वल आहे. आर्थिक स्तंभामध्ये गुजरात अव्वल आहे, राजकोषीय व्यवस्थापनामध्ये ओडिशा, सामाजिक विकासात केरळ, शासन या स्तंभात आंध्र प्रदेश, पर्यावरण कर्नाटक, तर पायाभूत सुविधा या स्तंभात पंजाब हे राज्य अव्वल क्रमांकावर आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, पहिल्या आशियाई अंडर 15 आणि अंडर 17 बॉक्सिंग चॅम्पियनशिपचं आयोजन कोठे करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच या स्पर्धेचं आयोजन जॉर्डन या देशात करण्यात आलं. जॉर्डनमध्ये कोठे? तर जॉर्डनमधील अम्मान या शहरात 21 एप्रिल ते 1 मे दरम्यान ही स्पर्धा पार पडलेली आहे. मित्रांनो, या स्पर्धेत भारताने 43 पदक पटकावले असून यातील पदतालिकेत आपला भारत तिसऱ्या स्थानावर आहे. यात एकूण भारताने 15 सुवर्ण, 6 रौप्य व 22 कांस्य पदक पटकावले आहेत. बरं, या स्पर्धेतील पदतालिकेत पहिल्या स्थानावर कोणता देश आहे? तर कझाकस्तान हा देश यात पहिल्या स्थानावर होता, तर उझबेकिस्तान हा देश यामध्ये दुसऱ्या स्थानावर आहे. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा, World Audio Visual and Entertainment Summit म्हणजेच वेव्ज 2025चं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आली? तर ही जी वेव्ज 2025 समिट आहे याचं आयोजन आपल्या मुंबईमध्ये करण्यात आलं असून मुंबईमध्ये कुठे, तर मुंबईमधील जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटर येथे या समिटचं आयोजन करण्यात आलं असून ही समिट 1 ते 4 मे दरम्यान चालणार आहे. बरं, या समिटचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं असं जर विचारलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या समिटचं उद्घाटन करण्यात आलं. ही या समिटची पहिलीच आवृत्ती असून याचं आयोजन भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या पुढाकाराने करण्यात आलं. मित्रांनो, या उद्घाटन भाषणादरम्यान पंतप्रधान मोदी यांनी ऑरेंज इकॉनॉमीचा उल्लेख केला आहे. ही ऑरेंज इकॉनॉमी म्हणजे काय? तर ऑरेंज इकॉनॉमी ही संज्ञा मुख्यतः सांस्कृतिक, कलात्मक, मीडिया, मनोरंजन, डिजिटली निर्मित कंटेंट अशा क्षेत्रातील उत्पादन आणि सेवांशी संबंधित आहे. जे यूट्यूब क्रिएटर आहेत त्यांचा समावेश सुद्धा या ऑरेंज इकॉनॉमीमध्येच होतो. आता पुढील प्रश्न पाहण्याआधी याआधी ज्या काही परिषदा पार पडल्या आहेत त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. तर पहा, पहिल्या रायसिना मध्य पूर्व परिषदेचं आयोजन संयुक्त अरब अमिरात येथे करण्यात आलं होतं. पहिली बिमस्टेक युवा शिखर परिषद गुजरातमधील गांधीनगरमध्ये पार पडली. AI action summit Paris येथे पार पडली. 15व्या एरो इंडिया शोचं आयोजन बँगलोरमध्ये करण्यात आलं. 14व्या आशियाई मत्स्य व्यवसाय आणि मत्स्यपालन बैठकीचं आयोजन दिल्ली, तर पहिल्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संशोधन परिषदेचं आयोजन हे गुजरातमधील गांधीनगरमध्ये करण्यात आलं. ठीक आहे, तर आता हा प्रश्न पहा. लंडनमध्ये झालेल्या लिलावात महाराष्ट्र सरकारने मराठा योद्धा रघुजी भोसले प्रथम यांची ऐतिहासिक तलवार किती रुपयांना खरेदी केली? अशा प्रकारचे प्रश्न एक्झाममध्ये विचारण्यात येतात. तर आता लक्षात ठेवा, महाराष्ट्र सरकारने रघुजी भोसले प्रथम यांची ऐतिहासिक तलवार ही 47.15 लाख रुपयांना खरेदी केली. किती रुपयांना? तर 47.15 लाख रुपयांना ही तलवार खरेदी करण्यात आली. पुढील प्रश्न पहा. आता नुकतेच मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता मुंबईचे नवीन पोलीस आयुक्त म्हणून देवेन भारती यांची नियुक्ती करण्यात आली. मित्रांनो, देवेन भारती यांच्या आधी विवेक फणसाळकर हे या पदावर कार्यरत होते, पण आता ते निवृत्त झाल्यामुळे 1 मे पासून देवेन भारती हे मुंबईचे नवीन पोलीस आयुक्त आहेत. देवेन भारती यांची या पदावर नियुक्ती होण्याआधी ते मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त म्हणून कार्यरत होते. हे जे भारती आहेत हे मूळचे बिहार राज्याचे असून ते 1994च्या बॅचचे IPS अधिकारी आहेत व त्यांनी याआधी 2014 ते 2019 पर्यंत पोलीस सह आयुक्त म्हणून देखील कार्य केलं होतं. यासह या महत्त्वाच्या नियुक्त्या सुद्धा लक्षात ठेवा. आशियाई क्रिकेट परिषदेचे नवीन अध्यक्ष हे मोहसिन नकवी बनले आहेत. पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष शिवसुब्रमण्यम रमन, राष्ट्रकुल परिषदेच्या महासचिव या शर्ली बोचवे बनल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वैयक्तिक सचिव निधी तिवारी, अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या अध्यक्षपदी मिलिंद जोशी यांची नियुक्ती करण्यात आली. सेबीचे नवीन अध्यक्ष तुहिन कांत पांडे, संरक्षण लेखा महानियंत्रक डॉक्टर मयंक शर्मा, तर बार काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष म्हणून मनन कुमार मिश्रा यांची नियुक्ती करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन, AI किरण हे प्लॅटफॉर्म कोणी लॉन्च केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच कीर्तिका रेड्डी यांनी हे AI किरण प्लॅटफॉर्म लॉन्च केला असून या प्लॅटफॉर्मचा उद्देश काय आहे तर भारतीय महिलांना AI मध्ये सक्षम बनवण्याच्या उद्देशाने कीर्तिका रेड्डी यांनी हे AI किरण प्लॅटफॉर्म सुरू केला आहे. कीर्तिका रेड्डी यांच्याविषयी सांगायचं झालं तर त्या वेरिएक्स या कंपनीच्या सहसंस्थापक यासहच CEO देखील आहेत. पुढील प्रश्न, अलीकडेच आता कोणत्या कंपनीने जगभरात परवडणारे ब्रॉडबँड इंटरनेट नेटवर्क प्रदान करण्यासाठी प्रोजेक्ट कुइपर अंतर्गत 27 उपग्रह प्रक्षेपित केले? आता सॅटेलाइट इंटरनेट सेवा उपलब्ध करून देण्यासाठी अमेझॉन या कंपनीने प्रोजेक्ट कुइपर अंतर्गत 27 उपग्रह प्रक्षेपित केले आहेत. हे जे 27 उपग्रह आहेत हे उपग्रह युनायटेड लॉन्च अलायन्स कंपनीच्या ॲटलास या रॉकेटद्वारे प्रक्षेपित करण्यात आले. मित्रांनो, अमेझॉन ही कंपनी स्टारलिंकच्या सॅटेलाइट इंटरनेट प्रोजेक्टला टक्कर देत असून त्यासाठीच त्यांनी हे प्रोजेक्ट कुइपर लॉन्च केलं आहे. एक्झाममध्ये आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की कोणत्या कंपनीद्वारे प्रोजेक्ट कुइपर राबवण्यात येत आहे, तर अमेझॉन या कंपनीद्वारे हे प्रोजेक्ट कुइपर राबवण्यात येत असून ही कंपनी या प्रोजेक्ट अंतर्गत 3000हून अधिक उपग्रह प्रक्षेपित करणार आहे. आता हा प्रश्न पहा, जगातील पहिल्या स्पर्म रेसचं आयोजन कोठे करण्यात आले? तर आता जगातील अशा प्रकारच्या पहिल्या स्पर्म रेसचं आयोजन लॉस एंजेलिस या शहरामध्ये करण्यात आलं असून ही जी रेस आहे याचं आयोजन स्पर्म रेसिंग या स्टार्टअप कंपनीद्वारे करण्यात आलं होतं. मित्रांनो, गेल्या 50 वर्षात पुरुषातील स्पर्मची संख्या ही 50% अधिक घसरली आहे व याविषयी जागृती निर्माण करण्यासाठी अशा प्रकारच्या या पहिल्या स्पर्म रेसचं आयोजन करण्यात आलं व यात विजेत्याला $10,000 बक्षीस सुद्धा देण्यात आलेलं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यासाठी लक्षात ठेवा. जगातील पहिल्या स्पर्म रेसचं आयोजन स्पर्म रेसिंग या कंपनीद्वारे लॉस एंजेलिस येथे करण्यात आलं होतं. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक ट्युना दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो ट्युना दिवस आहे हा दरवर्षी 2 मे रोजी साजरा केला जातो आणि हा दिवस पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला होता? तर 2017मध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला होता. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच खुनिंग पटामा लिस्वद्रोकुल यांची बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली असून या पदावर नियुक्त होणाऱ्या त्या दुसऱ्याच महिला आहेत.
आणि त्या कोणत्या देशाच्या आहेत असं जर विचारलं तर त्या थायलंड या देशाच्या आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणतं राज्य हे AI आधारित वन अलर्ट सिस्टीम सुरू करणारे भारतातील पहिलं राज्य बनले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.